नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे बुलढाणा नगर परिषद निवडणुकीला धीम्यागतीने सुरुवात. पहिल्याच दिवशी एकही उमेदवाराचा नामांकन अर्ज दाखल नाही. बुलढाणा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान पार पडणार आहे. मात्र नामांकन प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी इच्छुक उमेदवारांनी फारशी हालचाल न दाखवता निवडणुकीचा पहिला दिवस शांततेत पार पडला आहे. आज दहा नोव्हेंबरपासून निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाली. यंदा ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत असून उमेदवारांना आयोगाच्या संकेतस्थळावरूनच अर्ज सादर करावा लागत आहे. तथापि सकाळपासूनच आयोगाच्या वेबसाईटचा सर्व्हर डाऊन असल्याने अनेक इच्छुक उमेदवारांना मोठा त्रास सहन करावा लागला. अनेकांनी फॉर्म भरायला सुरुवात केली असतानाच प्रणालीने प्रतिसाद देणे बंद केल्याने उमेदवार नाराज झाले. यामुळे दिवसभर गोंधळाचे वातावरण राहिले आणि दुपारी तीन वाजेपर्यंत एकाही उमेदवाराचा नामांकन अर्ज दाखल झालेला नव्हता, अशी अधिकृत माहिती बुलढाणा नगर परिषद प्रशासनाने दिली. याबाबत काही इच्छुक उमेदवारांनी नाराजी व्यक्त करत सांगितले की ऑनलाईन प्रणालीमुळे त्रुटी वाढल्या आहेत. सर्व्हर डाऊनमुळे उमेदवारांना अनावश्यक प्रतीक्षा करावी लागत आहे. प्रशासनाने तात्काळ पर्यायी व्यवस्था करावी, अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान नामांकन अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख नोव्हेंबर सतरा असून तपासणी अठरा नोव्हेंबरला होईल. अर्ज मागे घेण्यासाठीची अंतिम मुदत नोव्हेंबर वीस ठरविण्यात आली आहे. निवडणूक आयोग आणि नगर परिषद प्रशासन या दोन्हींकडून उद्या नोव्हेंबर अकरा पासून सर्व्हर समस्येचे निराकरण होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांत उमेदवारांच्या गर्दीने नगर परिषद कार्यालय परिसरात निवडणुकीचे तापमान आणखी वाढणार आहे.